माळशिरसचे नेते उत्तम जानकर हे शरद पवारांना भेटायला गेल्याचे समोर आलंय. त्यामुळे माळशिरस तालुक्याचे राजकीय समीकरण बदलणार का अशी चर्चा सुरू झाली. कारण उत्तम जानकर यांच्या गरुडा बंगल्यावर 2 दिवसांपूर्वी कार्यकर्त्यांची बैठक झाली. यामध्ये कार्यकर्त्यांनी थेट मोहिते पाटील यांच्याशी समेट घडवून त्यांना लोकसभेत मदत करायची आणि त्यांच्याकडून आपल्याला विधानसभेत मदत घ्यायची असा विचार कार्यकर्त्यांनी मांडला. त्यामुळे आज उत्तम जानकर हे शरद पवार यांच्यासोबत बैठक करणार असल्याचे समोर आले. सकाळीच त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की माळशिरस तालुक्यात आजपर्यंत कधीच विरोधकांसोबत एकत्रित निवडणूक लढवण्याचा योग आला नाही. त्यामुळे आम्ही यंदा नवीन प्रयोग करून त्याबाबत चर्चा करणार आहोत. तसेच आमच्या गटाला जास्तीत जास्त कशा पद्धतीने योग्य मार्गाने जाता येईल यावर चर्चा करणार असल्याचे उत्तम जानकर यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना व्यक्त केले. त्यामुळे माळशिरस तालुक्याचं राजकीय समीकरण आता बदलणार का अशी चर्चा आता संपूर्ण माळशिरस तालुक्यातून ऐकायला मिळते.